नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अद्वैतला पॅनिक अटॅक आलेला असतो, कारण कलाने डिवोर्स पेपर साईन करून निघून गेलेले असते. यानंतर पॅनिक अटॅकमुळे त्याची तब्येत खालावलेली असते. डॉक्टर चेकअप करण्यासाठी येतात आणि त्याला म्हणतात की तुम्ही आता लवकर बरे होणार आहात, त्यामुळे कसलंही टेन्शन तुम्ही घेऊ नका, फक्त आराम करा. अद्वैत म्हणतो, हो डॉक्टर. डॉक्टर तिथून निघून गेलेले असतात. सरोज अद्वैतला सांगते, इथे मी बाहेरच आहे बाळा, तुला जर का काही लागलं तर मला आवाज दे आणि स्वतःकडे लक्ष दे, अजिबात कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस घ्यायचा नाही, असं सांगून ती निघून गेलेली असते. इकडे अद्वैत झोपलेला असतो, परंतु त्याच्या मनामध्ये सतत तेच तेच विचार सुरू असतात आणि कलाच्याही मनामध्ये तेच विचार सुरू असतात. काल घडलेला सर्व प्रकार डोळ्यासमोरून त्यांच्या जात असतो. अद्वैतला वाटतं की मी खरंच खूप बोललो का खरेला? तेव्हा खरेनी म्हणजे कलाने डिवोर्स पेपर साईन केलेले त्याला आठवत असतात आणि अगदी डिवोर्स पेपर साईन करून त्याच्या हाती दिलेले असतात आणि म्हणालेले असते, हे घे, तुला हेच हवं होतं ना, मी कोणालाही फसवत नाही आहे आणि कोणालाही मी इथून पुढे देखील फसवणार नाही आहे. जे काय आहे ते तिने सर्व काही क्लिअर करून इकडे आलेले असते. इकडे आल्यानंतर तिला देखील झोप लागत नसते, तिच्या डोळ्यात देखील सर्व काही तेच असतं.